मित्रांनो, आपण म्हणतो घराणेशाही, घराणेशाही, घराणेशाहीमुळं सर्वसामान्य कार्यकर्त्यावरती अन्याय होतो, है ना. जो माणूस खरंच ग्राउंडवरती काम करतो त्याला प्रतिनिधित्व भेटत नाही, असे अनेक तर्क आपण घराणेशाहीच्याबद्दल देत असतो. मित्रांनो, Maharashtra मध्ये एक मतदारसंघ आहे. ह्या मतदारसंघामधली जी घराणेशाही आहे ना, ही संपूर्ण देशामधल्या घराणेशाही त्याच्यासमोर फिक्की. तो मतदारसंघ म्हणजे yavatmal जिल्ह्यातला पुसद. या मतदारसंघाचं वैशिष्ट्य असं की 1952पासून, म्हणजे ज्या वेळेस पहिल्यांदा विधानसभेच्या निवडणुका त्यावेळेच्या सौराष्ट्रामध्ये झाल्या तेव्हापासून तर आत्तापर्यंत म्हणजे 2024पर्यंत म्हणजे 72 वर्ष ह्या pusad vidhansabha मतदारसंघामध्ये एकाच कुटुंबाची व्यक्ती ही आमदार होते आणि त्याच कुटुंबाच्या लोकांनी या pusad vidhansabha मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. मित्रांनो, या पुसद मतदारसंघावरती नाईक घराण्याचं वर्चस्व आहे. म्हणजे 1952 साली पहिल्यांदा ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस Maharashtra चे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक इथून निवडून आले. त्यानंतर 1952 पासून सलग 5 वेळा वसंतराव नाईक यांनी ह्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. त्याच दरम्यान वसंतराव नाईक हे 11 वर्ष Maharashtra चे मुख्यमंत्रीसुद्धा राहिले. त्यानंतर वसंतराव नाईकांनंतर या मतदारसंघाचं सुधाकरराव नाईक हे वसंतरावांचे पुतणे यांनीसुद्धा या मतदारसंघाचं 5 वेळा प्रतिनिधित्व केलं आणि सुधाकरराव नाईकसुद्धा Maharashtra चे मुख्यमंत्री राहिले, कमी कालावधीसाठी, पण ते Maharashtra चे मुख्यमंत्री राहिले. म्हणजे Maharashtra ला 2 मुख्यमंत्री देणारं हे नाईक कुटुंब आहे. सुधाकरराव नाईकांनंतर त्यांचे बंधू मनोहरराव नाईक हे सुद्धा 4 टर्म या मतदारसंघामध्ये आमदार राहिले. एक टर्म काँग्रेसच्या तिकिटावर आणि 2004 पासून ते 2014पर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तिकिटावरती. आता ह्या मतदारसंघामध्ये 2019 आणि 2024 या 2 निवडणुकींमध्ये जे ह्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताय आणि आता Devendra fadanvis यांच्या सरकारमध्ये जी राज्यमंत्री पदाची शपथ ज्यांनी घेतली ते इंद्रनील नाईक. इंद्रनील नाईक जे आहेत हे मनोहरराव नाईक यांचे धाकटे चिरंजीव. आता या मतदारसंघामध्ये नाईक कुटुंबाचं एवढं वर्चस्व का आहे? का नाईक कुटुंबाच्या ऐवजी दुसरा माणूस या मतदारसंघामधून का निवडून येत नाही? त्याच्यामागं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे कास्ट फॅक्टर.
नाईक कुटुंब ज्या बंजारा समाजातून येतात, ज्या बंजारा समाजाचं ते प्रतिनिधित्व करतात, तो बंजारा समाज ह्या pusad vidhansabha मतदारसंघामध्ये याचं प्राबल्य आहे. म्हणजे बंजारा समाजाच्या वोटरचा होल्ड या pusad vidhansabha मतदारसंघावरती आहे. आणि हा जो बंजारा समाज आहे, हा बंजारा समाज वसंतराव नाईकांपासून त्यांच्या मागे उभा राहिला आहे. मुळात नाईक म्हणजे बंजारा समाजाचा नेता. म्हणजे ह्या नाईक कुटुंबाला जे नाईक हे आडनाव मिळाले हेच ह्या बंजारा समाजाने दिले. नाईक म्हणजे नेता, आणि त्या नायकाप्रमाणे किंवा त्या नेत्याप्रमाणे हा समाजसुद्धा आपल्या नेत्याच्या मागं खंबीरपणे उभा राहिलेला आपल्याला दिसतोय. उमेदवार कुणीही असो, फक्त तो वसंतराव नाईक यांच्या कुटुंबातला असला पाहिजे. मग जो दगड जरी असला तरीसुद्धा इथली जनता, पुसदची जनता त्याला निवडून देते. मग एकाही निवडणुकीमध्ये, एकही 52 पासून ते 2024 पर्यंत, म्हणजे भले भले निवडणुका हरले, भले भले पुढारी निवडणुका हरले. आता जर तुम्ही बघितलं तर पृथ्वीराज चव्हाण, धीरज देशमुख, बाळासाहेब थोरात यांच्यासारखे मातब्बर नेते निवडणुका हरले, पण या नाईक कुटुंबाला या पुसदमध्ये कुणीही हरवू शकलं नाही. आणि जी विधानसभा मतदारसंघामध्ये जी लढतही होते ती सुद्धा कुटुंबातल्या कुटुंबातच होते. म्हणजे जर 2019ची विधानसभेची निवडणूक जर बघितली तर राष्ट्रवादीकडून इंद्रनील नाईक होते आणि भाजपकडून, भारतीय जनता पार्टीकडून त्याच कुटुंबातले त्यांचे चुलत भाऊ निलय नाईक, जे भारतीय जनता पार्टीकडून विधान परिषदेचे आमदार आहेत. म्हणजे लढत कुणीही समोर असो, आहे ना, कुणी समोर असो, कितीही काटेका मुकाबला असो, पण ही सीट जी आहे ही पारंपरिक वसंतराव नाईक आणि सुधाकरराव नाईक यांच्या कुटुंबाकडंच राहिलेली आहे.